हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचा व्हिडिओ केलेला आहे, साडेसात वाजलेले आहे. आज मी भाजणी करणार आहे, बेसनच्या लाडवाची आणि चकलीची भाजणी करणार आहे. अशी जर भाजणी करून दळून आणलं ना, पुढं आपल्याला खूप सोपं पडतं करायला. आधी ही पूर्व तयारी करून घ्यायची. बेसनचे लाडू मी दोन किलो करणार आहे, दोन किलो डाळ आहे ही. आणि चकलीचं मी तुम्हाला दाखवीन नंतर ना. पहिला मी डाळ हरभऱ्याची भाजून घेते, कारण की चकलीच्या ह्याच्यामध्ये धन जिरं असतं, ते भाजून आपण घेत असतो, त्याचा वास लागतो. मग मग बेसनाच्या लाडवाला की नाही त्याचा जिऱ्याचा आणि धन्याचा वास येऊ शकतो, म्हणून पहिला ही डाळ भाजून घेणार आहे. मंद आचेवर छानपैकी डाळ भाजून घ्यायची, जास्त करपूस भाजायची नाही. आज मंगळवार आहे, त्यामुळे लाईट अजिबात नव्हती, सकाळपासून लाईट नव्हती, ती मगाशी आलेली आहे. आणि पाणी सुद्धा नाही आज, कारण मंगळवार असल्यामुळे पाणी लाईट नसतं. आता गिरणीचा आवाज ऐकल्यावर मी म्हटलं चला पहिला भाजणी करूया आणि दळून आणूया, म्हणजे उद्या आपल्याला चकल्या करायला पण बरं पडते. हरभऱ्याची डाळ स्वच्छ केलेली आहे, अशी छानपैकी भाजून घ्यायची डाळ. काढून घेऊया एका ताटीमध्ये. डाळ खूप छान भाजलेली आहे. आता दुसरी डाळ भाजून घ्यायची, हे आपण गार करायला ठेवूया. तर दुसरी पण डाळ तशीच भाजून घ्यायची छानपैकी. ज्यावेळेला बेसनचे लाडू करतो ना त्यावेळेला जास्त पीठ भाजायची गरज लागत नाही, अशी डाळ भाजली की. हे बेसनाच्या डाळीचं भाजणी आपली झालेली आहे. आता गार पण झाले, एका डब्यामध्ये काढून घेते. चला आता चकलीची भाजणी करूया. आणि इथं मी तीन किलोचं प्रमाण सांगते चकलीचं. इथं मी तांदूळ दोन किलो घेतलेला आहे, तेही रेशनचं घेतलेलं आहे. आणि रेशनचंच तांदूळ घ्या, त्यानं खूप छान चकली होत्या. आणि स्वच्छ कापडानं पुसून घ्यायची, कारण की त्याला जरा पावडर असते तांदळाला, ते पुसून निघत्या. इथं मी एक किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, पोहे घेतलेला आहे एक वाटी, उडदाची डाळ अर्धी वाटी, धन अर्धी वाटी, मुगाची डाळ अर्धी वाटी, शाबू घेतलेला आहे अर्धी वाटी आणि जिरं दोन चमचे घेतलेला आहे. कढई गरमच आहे, त्यामध्ये तांदूळ पहिला भाजून घ्यायचं. तांदूळ छानपैकी भाजून घ्यायचं. हे असं भाजून घ्यायचं तांदूळ, एकदम चुरमुऱ्यागत झालं पाहिजे. छानपैकी भाजलेला आहे, काढून घेऊया. आता आपण डाळ भाजून घ्यायची. जशी लाडवाला भाजली ना तशीच भाजून घ्यायची, जास्त करपवायचं नाही, हलक्या हलक्यावरच भाजून घ्यायची. अशी डाळ भाजायची, डाळीचा वास आला पाहिजे अशी डाळ छानपैकी भाजून घ्यायची. भाजलेली आहे, वास खूप छान यायला लागला डाळीचा. काढून घेऊया. त्यात तांदूळ घातले ना त्यावरच घालायचं आणि आपल्याला मिक्स करूनच दळून आणायचं आहे सगळं. आता पोहे भाजून घेऊया. आता हे सगळं हलकं हलकंच भाजायचं आहे, असं काय एकदम करपूसपर्यंत काय असं भाजायचं नाही, फक्त हलक्यावरच. उडदाची डाळ भाजायची, हलक्यावरच भाजून घ्यायची अशी. खमंग असा वास आला पाहिजे असं भाजायचं. अशी भाजून घ्यायची, जास्त भाजायची नाही, नाहीतर कडवट होत्या मग चकली. मुगाची डाळ भाजूया, असं गवळ गवळच भाजायचं. शाबू भाजायचं. शाबून खूप छान चकल्या होत्यात, कडक होत्यात, म्हणजे असं खुसखुशीत होत्यात. ते पण हलक्यावरच असं भाजून घ्यायचं. सगळं जिन्नस जेवढा आहे ना हलक्यावर भाजून घ्यायचं. हे करायचं तर सकाळी लाईट नसल्यामुळं संध्याकाळचं करायचं <laughs> झालंय चालू. आज दिवसभर लाईट नव्हती, जास्त भाजत बसायचं नाही. तर धन भाजून घ्यायचं.
धनं पण स्वच्छ करून घ्यायचं, कारण की खडं असते, बारीक खडं असतात. सगळं जिन्नस घातल्यामुळे की नाही चकलीला खूप छान चव येत्या. नक्की करून बघा असं भाजणी. आता गॅस बंद करते, कारण जिरं मला भाजायचंय. जिरं लगेच भाजलं जातं. वास किती छान यायला. आता हे सगळं मिक्स करायचं, गार झाल्यावर दळून आणायचं आणि चकल्या करायच्या. चला आता ना आता इथं व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. पाणी लय खूप वेळानं झाले, मंगळवार असतो. मिक्स करायचं असं सगळं. आता गार झाल्यावरच दळून आणा, गरम कोण घेतच नाही. गार झाल्यावर दळून आणायचं.